अनेक गणपती मंडळाच्या मिरवणुका पार पडत असताना फक्त एकाच मंडळातील पुरुष महिला आणि लहान मुलांना जनावरांच्या सारखं अमानुषपणे मारहाण केली या सर्व घटनेचं व्हिडिओ फुटेज व्हायरल होत आहेत परंतु पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करतील ते पोलीस प्रशासन कसले जनतेच्या सेवेसाठी पोलीस प्रशासन आहे की राजकीय पुढाऱ्यांच्या दावणीचे पहारे असे म्हटलं तर वावग ठरणार नाही सदरक्षणा असे म्हटले जाते पण रक्षकच जर भक्षकासारखं वागणार असतील तर न्याय कोणाकडे मागायचा हजारोंच्या संख्येने अकलूज येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि अकलूज पोलीस ठाण्यात मोर्चा काढून कारवाईचे निवेदन दिले याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीणचे अधिकारी लक्ष देणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे गणेश विसर्जन मिरवणुकीत झालेल्या लाटी हल्ल्यात एका मोठ्या राजकीय नेत्याचा हस्तक्षेप असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे मग हे पोलीस अधिकारी प्रशासनाचे सेवक आहेत की राजकीय नेत्यांचे हस्तक इतका मोठा लाठी हल्ला झाला असताना देखील सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक शांत कसे काय कोणाचा आहे राजकीय हस्तक्षेप काय चालले अकलूज पोलीस ठाण्यात मोठमोठ्या बाता मारणारे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खरंच पोलीस प्रशासनावर वचक आहे का असा सवाल उपस्थित होत आहे दादा आजार समाजाच्या वतीने मोर्चा करण्यात आलाय कुठल्या संदर्भात मोर्चा आणि पोलीस काय आपल्याला आश्वासन सतरा तारखेला गणपती विसर्जनाच्या वेळेस जे वडार समाजाच्या भगिनीवर आणि कार्यकर्त्यांवर पोलीस अधिकाऱ्यांनी बेहाडपणाने मारहाण केली त्या संदर्भात पहिला एक मोर्चा काढला होता त्याच्यानंतर आज मोर्चा काढला आणि ह्या मोर्चाच्या दरम्यान साहेबांनी आम्हाला शब्द दिला की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला दुसरा मो मोर्चा काढायची वेळ येऊन देणार नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करू अशी त्यांनी आम्हाला खात्री दिली कारवाई न झालेली पुढली दिशा काय जर कारवाई केली नाही तर निश्चितच परत आम्ही हा महाराष्ट्रात मोर्चा काढतो जर कारवाई केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातनं मान्य विजयदादा चौगुले यांच्या नेतृत्वाखाली एस पी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल नमस्कार आज मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या माध्यमातून गणपती विसर्जनामध्ये जो अनुचित प्रकार घडला त्यावरून त्याने दिलेलं निवेदन आज आम्ही स्वीकारलेलं आहे त्या अनुषंगाने त्याची पूर्ण सखोल चौकशी करून आम्ही संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करत आहोत भविष्य काळामध्ये याच विषयावरून परत कधी मोर्चा निघणार नाही याची सुद्धा आम्ही दक्षता घेणार आहोत धन्यवाद एक आठवड्यात

कुठले संघटना वगैरे याचं काही काय म्हणतात त्याला व्यक्ती म्हणून त्या सर्व गोष्टी करत असतात या सर्व गोष्टी पाठीमाग पाठीमाग फार पार्श्वभूमी असतात त्यावेळेच्या आणि त्यावेळी केलेली कारवाई असते कारवाईमध्ये निष्पन्न झाले आतापर्यंत आम्ही चार कर्मचाऱ्यांच्या जा बदल केलेल्या आहेत